BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
विनापरवाना आंदोलन केल्याप्रकरणी काँग्रेसचे 92 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. आमदार गायकवाडांवर कारवाईसाठी काल शहर पोलीस स्टेशनला केले होते ठिय्या आंदोलन. आमदार संजय गायकवाड यांनी काल विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते. आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी काँग्रेसच्या पक्ष निरीक्षकांसह जिल्ह्यातील आमदार तसेच पदाधिकाऱ्यांनी काल 16 सप्टेंबरच्या दुपारपासून BULDHANA शहर पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन केले होते. सायंकाळी आमदार संजय गायकवाड यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल केल्यानंतर काँग्रेस नेत्यांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले होते. दरम्यान आज 17 सप्टेंबरला BULDHANA शहर पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांचा जमावबंदी आदेश लागू असताना विनापरवानगी आंदोलन केल्याप्रकरणी काँग्रेसच्या पक्षनिरीक्षक व आमदारांसह तब्बल 92 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये काँग्रेसचे विदर्भ प्रभारी कुणाल चौधरी, आमदार धीरज लिंगाडे, आमदार राजेश एकडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, विजय आंबोरे, संजय राठोड, लक्ष्मणराव घुमरे, सुनील सपकाळ, संजय पांढरे, दत्ता काकस, मीनल आंबेकर, जयश्री शेळके, स्वाती वाकेकर, मंगला पाटील, हरीश रावळ, भगवान धांडे, गजानन मामलकर, रिजवान सौदागर, अनिल सावजी, डॉक्टर अरविंद कोलते, श्याम उमाळकर यांच्यासह इतर 50 ते 60 पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर police head constable Sunil Dalvi यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संजय गायकवाडचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.